मित्रांनो नमस्कार, गॉडफादर मीडियामध्ये तुमचं स्वागत. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये राज्यामध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आणि महाविकास आघाडीची धुळधाण झाली. या धुळधाणीमध्ये अनेक काँग्रेसचे, शिवसेनेचे आणि शरद पवार गटाचे नेते हे पराभूत झाले, हे आपण बघितलंच. गेल्या काही दिवसामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा झाल्या. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद पुन्हा एकदा मिळालेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोरात, विखे, पिचड यांच्या रूपानं प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये किमान दोन तर जास्तीत जास्त तीन मंत्री असल्याचं आपण बघितलेलं आहे. संपूर्ण राज्याला परिचित असलेले विखे, थोरात, पिचड हे तर जवळपास प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदावर राहिलेले व्यक्ती आहेत. त्याचबरोबर गेल्या निवडणुकीमध्ये देखील नेवासाचे शंकरराव गडाख असतील, त्याचबरोबर राहुरीचे प्राजक्तदादा तनपुरे हे देखील मंत्रिपदावरती विराजमान होते. कोपरगावचे आशुतोषदादा काळे यांना देखील राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला होता. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेची जबाबदारी अध्यक्षपदाच्या रूपानं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांच्यावरती टाकलेली आपण बघितली. आता सध्या मंत्रिमंडळ विस्तारावरनं अजितदादा पवार गट, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट आणि खुद्द भाजपामध्ये देखील अनेकांनी नाराजीचे सूर आळवायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच परिपाक म्हणून गेल्या दोन दिवसापासून आपण माध्यमांमध्ये बातम्या बघतोय, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे देखील कमालीचे नाराज झालेले आहे. त्यांनी तर अजितदादा पवारांबद्दलची त्यांची नाराजगी ही स्पष्टपणे माध्यमांसमोर व्यक्त केलेली आहे. कसला दादा आणि कसला वादा या शब्दात त्यांनी थेट अजितदादा पवार यांना सुनावलेलं आहे. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील दोन तीन मंत्रिपदं ही प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये आपल्याला मिळायची आणि ती नक्कीच असायची, कारण इथली शुगर लॉबी, इथले एज्युकेशन हब्स आणि सहकाराचा बालेकिल्ला या मुशीतून तयार झालेले या जिल्ह्यातील सगळ्याच पक्षातील नेते हे एक मातब्बर म्हणून जिल्ह्यातच नव्हे तर राज्याला परिचित आहेत. परंतु यंदा विखे पाटलांच्या रूपानं आपल्याला एका मंत्रिपदावरती समाधान मानावं लागलंय. असं असतानाच कर्जत जामखेडचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या रूपानं आपल्या जिल्ह्याला विधान परिषदेचं एक मोठं पद मिळणार आहे आणि ते पद हलकं फुलकं नसून तर थेट सभापतीपदी शिंदे सरांची वर्णी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की राम शिंदे तर हे सलग दोन विधानसभा निवडणुका पडलेत, शरद पवारांचे नातू आमदार रोहितदादा पवार यांच्याकडून सलग दोन निवडणुकांमधून शिंदे यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. परंतु प्राध्यापक राम शिंदे यांचा तेथील जनतेशी असलेला कनेक्ट आणि त्याच्याच जोडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले त्यांचे मित्रत्वाचे संबंध हे बरंच काही सांगून जातात. गेल्या टर्मला ज्या वेळेस त्यांचा निसटता पराभव झाला त्यावेळेस देखील त्यांना विधान परिषदेतून आमदारकीची संधी देण्यात आली. त्यानंतर आत्ताच्या निवडणुकीमध्ये अवघ्या एक हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी प्राध्यापक राम शिंदे यांना पराभव पत्करावा लागला. परंतु मंत्रिपदाच्या चर्चेत बरोबरच सभापती पदावर देखील त्यांचं नाव राज्यात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि याला एकमेव कारण म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले प्राध्यापक राम शिंदे यांचे गेल्या अनेक वर्षांचे मित्रत्वाचे आणि स्नेहाचे संबंध. दोन वेळेस पडून देखील राम शिंदे यांना ही संधी देण्यामागं फडणवीसांनी मोठं लॉबिंग केलं. मग मित्र असावा तर देवेंद्र फडणवीसांसारखा हे त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवलंय. कारण आपल्या मित्रावरती जरी अशी वेळ असलेली आलेली असली तरी देखील या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यासाठी त्यांनी राम शिंदेच्या रूपानं एक सभापती पद हे आपल्या जिल्ह्याला गिफ्ट मिळणार आहे आणि त्या पदातून देखील आपल्या जिल्ह्यात अनेक विकास कामं, अनेक समस्या सोडवण्यासाठी विखे पाटलांनंतर राम शिंदे सर देखील मोठ्या प्रमाणात योगदान देऊ शकणार आहेत. गेल्या काही वर्षापूर्वी प्राध्यापक राम शिंदे आणि विखे पाटलांचं देखील जमत नसायचं. राम शिंदेने देखील विखे पाटलांच्या विरोधात श्रेष्ठींकडे तक्रारी केलेल्या होत्या. त्यानंतर राम शिंदे यांना फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी पालकमंत्री पदाची देखील जबाबदारी दिली होती आणि बरीचशी खाते जी खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होती त्या अनेक खात्यांचा पदभार हा त्यांनी राम शिंदे यांच्याकडे दिलेला होता. राम शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नामांतर अहिल्यानगर होण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झाल्याचं आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. दुसरी बाब म्हणजे धनगर समाजातील कोणत्याही नेत्याला मंत्रिपदाचा दर्जा किंवा मंत्रिपद मिळालेलं नसल्यामुळं देखील राम शिंदे यांच्या रूपानं धनगर समाजातील एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांना हे एक मोठं पद देण्यात येत असल्याची चर्चा देखील राजकीय विश्लेषकांमध्ये आहे. आता विधान परिषदेच्या सभापती पदासाठी सध्याच्या विद्यमान उपसभापती असलेल्या शिंदे सेनेच्या डॉक्टर नीलमताई गोरे या देखील गेल्या अनेक महिन्यांपासून इच्छुक आहेत आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या त्या तत्कालीन कारकिर्दीमध्ये देखील अनेकदा केले. परंतु हे सभापतीपद रामराजे निंबाळकरांनंतर दीड दोन वर्ष रिक्तच होतं. आता भाजपाचं विधान परिषदेतील संख्याबळ पाहता, तेथील भाजप आमदारांची संख्या पाहता राम शिंदे यांची निवड ही निश्चित पद्धतीने मानली जात आहे. राम शिंदे यांच्या रूपानं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या माध्यमातून एक कॅबिनेट दर्जाचं हे सभापती पद की जे अतिशय महत्त्वपूर्ण एक संविधानिक पद आहे, त्याला पीठासीन अधिकारी म्हटलं जातं. हे पद विखे पाटलांनंतर म्हणजे विखे पाटील मंत्री असतानाच राम शिंदे यांना देखील तोडीस तोड पद देऊन इथं बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण अहिल्यानगर जिल्ह्यात दोन मतदारसंघ आहेत, उत्तरेतला आणि दक्षिणेतला, म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ. त्यामुळं भाजपाने या ठिकाणी बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला असं देखील म्हटलं जातंय. त्याचबरोबर धनगर समाजातील एका मोठ्या नेत्याची वर्णी अशा मोठ्या पदावरती लावून देखील धनगर समाजाला देखील खुश करण्याचा प्रयत्न केल्याचं राजकीय विश्लेषकांचं हे म्हणणं आहे. ते काही असलं तरी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे असल्याने, अतिशय निकट आणि स्नेहाचे संबंध असल्यामुळं प्राध्यापक राम शिंदे यांना त्यांच्या मित्राने म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी या संकटाच्या काळात, पडतीच्या काळात दोन निवडणुका सलग पडल्यानंतरही त्यांना इतकी मोठी जबाबदारी देण्याचा प्रयत्न करून त्यांच्या एका गाढ आणि निष्कलंक मैत्रीवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केल्याचं आपल्याला यंदा पाहायला मिळतंय. म्हणजे निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये मित्र किती महत्त्वाचा असतो आणि निष्ठा किती महत्त्वाची असती हे राम शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या या संपूर्ण मित्रत्वाच्या संबंधातून त्यांनी ते राजकारणात कसे जपले, समाजकारणात कसे जपले, एवढंच काय तर राम शिंदे यांच्या निवडणूक कार्यालयाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनात देखील फडणवीस यांनी हजेरी लावली होती. ज्येष्ठ नेते, केंद्रीय नेते असलेले भाजपाचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी यांनी देखील कर्जत जामखेडमध्ये हजेरी लावली होती. यातूनच विखेंनंतर जर कोण भाजपामध्ये सगळ्यात मोठा कनेक्ट असलेला नेता कोण असेल तर तो आहे प्राध्यापक राम शिंदे. आणि राम शिंदे हे एक सुसंस्कृत सभ्य नेते म्हणून आणि भाजपाचे एकदम निष्ठावान कार्यकर्ते म्हणून फार पूर्वीपासून ओळखले जातात. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय? प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेमणुकीने आपल्या जिल्ह्याला आणखीन काही फायदा होऊ शकेल का? त्याचबरोबर रोहित पवार आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांना देखील राम शिंदे यांच्या या अध्यक्षपदामुळं ॲटोमॅटिक करंट म्हणजेच शह बसण्याची देखील शक्यता वाटते का? याबद्दल आपली मतं काय ती गॉडफादर मीडियावरती अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.